एस. टी. बसच्या तिकीट दरात 15% वाढ झाली आहे. त्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गडहिंग्लज बस स्थानकासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर चक्काजाम करत तिकीट दरवाढ राज्य परिवहन महामंडळानं मागे घ्यावी अशी मागणी करण्यात आली. राज्य परिवहन महामंडळानं प्रवासी तिकीट दरात 15% वाढ केली आहे. तिकीट दरवाढीचा फटका सर्वसामान्य गरीब कुटुंबांना बसणार आहे. त्यामुळे एसटीच्या तिकीट दरवाढीविरोधात तीव्र असंतोष आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गडहिंग्लज एसटी बसस्थानकासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. चक्काजाम करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकार आणि परिवहन मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. गरिबांच्या कल्याणासाठी योजना राबवल्याचं नाटक करायचं आणि दुसऱ्या बाजूला गरिबांच्या खिशाला कात्री लावायची असा ढोंगीपणा राज्य शासनाकडून सुरू असल्याची टीका सुनील शिंत्रे यांनी केली. एसटीची भाडेवाढ म्हणजेच तिकीट दरवाढ रद्द करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, अवधूत पाटील, तालुका प्रमुख दिलीप माने, युवराज पोवार, माजी नगरसेविका श्रद्धा शिंत्रे, प्रकाश रावळ, ओमकार माद्याळकर, स्नेहल पाटील, वसंत नाईक, सुधाकर जगताप, प्रकाश जाधव, संजय पाटील, सुरेश हेब्बाळे, सागर हेब्बाळे, किरण नागुडेकर यांच्यासह शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाले होते.